जिजाऊची पुण्याई कशी आली हो फळाला, माझ्या जिजाऊची पुण्याई कशी आली हो फळाला. तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला, तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला, तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला.
माझ्या जिजाऊची पुण्याई कशी आली हो फळाला, माझ्या जिजाऊची पुण्याई
जिजाऊची पुण्याई कशी आली हो फळाला, माझ्या जिजाऊची पुण्याई कशी आली हो फळाला.
यो बापांचा बाप राजा शिवबा जन्मला, यो बापांचा बाप,
बाप माझा तो बापाचा बाप राजा शिवबा जन्मला, तो बापाचा बाप राजा शिवबा जन्मला.
यो बापांचा बाप.
होती माझी जिजाऊची शपथ घेतली स्वराज्याची, जनकल्याणाची शिकवण जगद्गुरु तुकोबाची.
जगगलांची शिकवण जगद्गुरु तुकोबाची.
जगद्गुरु तुकोबाची
तोरण बांधिले स्वराज्याचे या तोरणा गडाला, तोरण बांधिले स्वराज्याचे या तोरणा गडाला.
हो हो हो.
छत्रपती शिवाजी महाराज की. तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला, तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला, तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला.
माझ्या जिजाऊची पुण्याई कशी आली हो फळाला, माझ्या जिजाऊची पुण्याई कशी आली हो फळाला.
जिजाऊची पुण्याई आली हो फळाला, माझ्या जिजाऊची पुण्याई आली हो फळाला.
यो बापांचा बाप राजा शिवबा जन्मला, बापांचा बाप आवाज मोकळा सोडा, तो बापांचा बाप राजा शिवबा जन्मला.
बाप जन्मला, बाप बापाचा बाप माझा शिवाजी जन्मला, तो बापाचा बाप राजा शिवाजी जन्मला.
शिवबा.
तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला. माय बाप, त्या आईने आपल्या मुलाला संस्कार दिले आणि परिणाम असा की छत्रपती शिवाजी महाराज घडले. छत्रपती शिवाजी महाराज जन्माला आले. हे फक्त एका आईच्या संस्काराने घडलं. म्हणून आईकडे फार मोठी ताकद आहे. एका आईने ठरवलं तर तीन देवता ब्रह्मा, विष्णू आणि भगवान शंकर यांना आपल्या पुत्राच्या रूपात त्या ठिकाणी प्राप्त केलं. आणि आज त्या ठिकाणी त्यातीलच एका पुत्राच्या जयंती निमित्ताने हा भव्य दिव्य कीर्तन सप्ताह आपण उत्सव साजरा करत आहोत. ऐका मायबाप, म्हणून महिलांनी मुलांना संस्कार दिले पाहिजे. पहिली जबाबदारी महिलांची आहे. दुसरी जबाबदारी सीमेवर लढणाऱ्या त्या सैनिकांची आहे, जे आपल्या देवासाठी, देशासाठी, धर्मासाठी स्वतःच्या जीवाची पर्वा न करता लढत असतात. कवी फार गोड सांगतात, शुरामी सरदार आम्हाला काय कुणाची भीती, देवदेश आणि धर्मा पायी प्राण घेतल हाती, देवदेश आणि धर्मा पायी प्राण घेतल हाती, शुराम्ही सरदार आम्हाला काय कुणाची भीती. देव देश आणि धर्मापायी, देवासाठी, देशासाठी आणि धर्मासाठी स्वतःच्या प्राणांची चिंता न करता लढणारे ते सैनिक, त्यांची दुसरी जबाबदारी आहे देशाचं नाव गौरवण्याची. आणि तिसरी जबाबदारी माझ्या संतांची आहे. मायबाप, संत हे जगत उद्धाराकरिता, जगत कल्याणाकरिता नव्हे नव्हे आपल्या सर्वांना भगवत प्राप्तीचा मार्ग दाखवण्याकरिता अवताराला येत असतात. मी सांगेन मायबाप तुम्हाला, संतांचं ह्या वारकरी संप्रदायामध्ये फार मोलाचं महत्व आहे. हा, किती मोलाचं आहे मला सांगा. ब्रह्मदेवाने माणसाचं शरीर बनवलं. जास्त बोर नाही होते ना तुम्हाला? हा, संतांचं चरित्र हे कीर्तनातून ऐकावं हे फार महत्वाचं आहे. हा, ते थट्टा विनोद ती बाजूची गोष्ट आहे, लक्षपूर्वक ऐका. त्या ठिकाणी संतांचं वारकरी संप्रदायामध्ये फार मोलाचं महत्व आहे. किती मोलाचं महत्व आहे? ज्या पद्धतीने ब्रह्मदेवाने माणसाचं शरीर बनवलं रोहित दादा, पण वरचा मुखवटाच बसवला नाही तर त्या माणसाला माणूस म्हणता येईल का? बरं, तेही असू द्या. तुम्ही मंदिर बांधलं, यावर्षी तुम्ही मंदिराचा जीर्णोद्धार केला, तुम्ही फक्त मंदिरच बांधलं असतं, मंदिराला कळस लावला नसता तर मंदिराला मंदिर म्हणता आलं असतं का? नाही म्हणता येणार. बरं, तेही असू द्या. या महाराष्ट्राच्या भूमीमुळे भारत देशाला भारत माता म्हटल्या जातं. मग जर भारतामधून महाराष्ट्राला वेगळं केलं तर भारताला भारत माता म्हणता येईल का? नाही म्हणता येणार. ज्या पद्धतीने मुखवट्याशिवाय माणसाला माणूस म्हणता येणार नाही, ज्या पद्धतीने त्या ठिकाणी मंदिराला कळस लावल्याशिवाय मंदिराला मंदिर म्हणता येणार नाही, ज्या पद्धतीने या वारकरी संप्रदायामध्ये, लक्षपूर्वक ऐका, ज्या पद्धतीने या भारत देशामध्ये महाराष्ट्राला जर काढून टाकलं भारतातून तर भारताला भारत माता म्हणता येणार नाही. अगदी त्याच पद्धतीने या वारकरी संप्रदायातून जर संत वेगळे झाले तर याला वारकरी संप्रदाय म्हणता येणार नाही. मला सांगायचंय, या वारकरी संप्रदायामध्ये संतांचं अनन्य साधारण महत्व आहे. जसं माणसाच्या शरीराचे हात, पाय, डोळे, कान, नाक सर्व महत्वाचं आहे. एकही पार्ट त्याला नसेल तर त्याला त्या ठिकाणी पूर्णत्वाने माणूस म्हणून स्वीकारल्या जात नाही. त्याच पद्धतीने त्या ठिकाणी संत सुद्धा वारकरी संप्रदायात अत्यंत मोलाचे आहे. आता वारकरी संप्रदाय एका शरीराप्रमाणे आहे, त्याला देखील हात आहे, त्या ठिकाणी त्याला पाय आहे, कान आहे, डोळे आहे, नाक आहे. सगळं शरीर सांगायला वेळ नाही, परंतु मुखवटा नक्कीच सांगेन तुम्हाला. मुखवट्यामध्ये कान येतात, डोळे येतात, वाणी येते आणि नाक सुद्धा येतं. आता विचार केला बाबा, या मुखवट्यामध्ये सर्वप्रथम डोळे येतात. डोळ्याची जागा कोणत्या संताला द्यावी, कोणत्या ठिकाणी माझे कोणते संत डोळ्याच्या जागी शोभून दिसतील, विचार केला आणि मग लक्षात आलं की बाबा डोळ्यांनी सर्वात जास्त ज्ञान होतं. एखाद्या गोष्टीचा वास घ्यायचा असेल तर जवळ जाऊन वास घ्यावा लागतो. एखादी गोष्ट गुपित ऐकायची असेल कानाने तर जवळ जाऊन ऐकावी लागते. एखाद्याला एखादं गुपित सांगायचं असेल तर जवळ जाऊन सांगावं लागतं. पण एखादी गोष्ट जर पाहायची असेल तर ती इथून तर लांबपर्यंत पाहता येते. म्हणजे डोळ्यांनी सर्वात जास्त ज्ञान होतं. मग या वारकरी संप्रदायामध्ये असे कोणते संत आहेत की ज्यांच्याकडे अनन्यसाधारण ज्ञान आहे? मग विचार केला आणि मग माझ्या माऊली ज्ञानोबारायांची आठवण झाली. बाबा, या डोळ्यांच्या जागी माझ्या माऊली ज्ञानोबारायां पलीकडे दुसरं कोणीही शोभून दिसणार नाही. का तर किती ज्ञान माऊली ज्ञानोबारायांकडे आहे. ऐका मायबाप, माझ्या माऊली ज्ञानोबारायांकडे एवढं ज्ञान आहे की त्या माऊली ज्ञानोबारायांनी ज्या रेड्याच्या बुद्धीमध्ये आणि दगडामध्ये काहीच फरक नाही, त्या रेड्याच्या मुखातून वेद वदविला. सांगणार आहे तुम्हाला. मैशी पुत्रा मुखी बोलविली श्रुती, हा मैशी पुत्रा मुखी बोलविली श्रुती.
मैसी पुत्रा मुखी बोलवले श्रोते, ओ मैसी पुत्रा मुखी बोलवले श्रुती.
चालविली भिंती बैसोनिया, चालविली भिंती बैसोनिया, हो
चालविली भिंती बैसोनिया, भिंती बैसोनिया,
चालविली भिंती बैसोनिया, चालविली भिंती बैसोनिया.
चालविली भिंती पैसोनिया, चालविली भिंती पैसोनिया.
नोहे हा सामान
सामान
महिमा संतांचा. सा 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 नि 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 ध ध ध प प प सा सा नि नि ध ध प प सा सा नि नि ध ध प प ग रे ग म ग. नोहे हा सामान्य महिमा संतांचा.
नोहे हातामान ओ महिमा संतांचा, ओ नोहे हातामान सामान महिमा महिमा संतांचा, महिमा संतांचा.
महिमा संता
नोही हा सामान्य महिमा संतांचा. मैशी पुत्रामुखी बोलविली श्रुती, चालविली भिंती बैसोनिया. मायबाप, त्या ठिकाणी ज्या रेड्याच्या बुद्धीमध्ये आणि दगडामध्ये काहीच फरक नाही, त्या रेड्याच्या मुखातून माझ्या माऊली ज्ञानोबारायांनी त्या ठिकाणी वेद वदविला, म्हणून डोळ्यांची जागा माऊली ज्ञानोबारायांना देण्यात आली. आता डोळ्यानंतर विचार केला तर दुसऱ्या नंबरला कान येतात. कानाची जागा कोणत्या संताला द्यावी? फार विचार केला आणि मग लक्षात आलं, बाबा संतांनी सांगितलेलं ब्रह्ममायेचं तत्वज्ञान जगाच्या डोक्यावरून जाऊ लागलं. मग तेव्हा नाथरायांनी साध्या सरळ सोप्या भाषेमध्ये भगवत प्राप्तीचा मार्ग सांगितला. म्हणून त्या ठिकाणी समाजाची विवंचना कानाने ऐकली, म्हणून नाथरायांना कानाची जागा देण्यात आली. आता त्यानंतर वाणीची जागा कोणत्या संताला द्यावी विचार केला आणि मग पूर्वीच्या काळी घडलेला प्रसंग आठवला. पूर्वीच्या काळी सर्व संतांची मांदियाळी एकत्र आली आणि सर्वजण वारकरी संप्रदायाच्या प्रचार प्रसाराकरिता निघालेले आहेत. त्यामध्ये संत श्रेष्ठ नामदेव महाराज, माऊली ज्ञानोबाराय, जनाबाई, मुक्ताबाई, कबीरदासजी स्वतः भगवंत, गोरोबा काका, सर्व संतांची मांदियाळी निघाली. त्यांचा एक दिवसाचा मुक्काम औंढ्या नागनाथ इथे महादेवाच्या मंदिरामध्ये 12 ज्योतिर्लिंगांपैकी ते एक मंदिर आहे, त्या मंदिरामध्ये तो मुक्काम पडला. सर्वजण मंदिरात आहे आणि रात्रीच्या वेळी विचार झाला, बाबा या ठिकाणी आपण भगवान शंकराच्या मंदिरात आहोत, वारकरी संप्रदायाच्या प्रचार प्रसाराला जात आहोत आणि बाबा जर इथे कीर्तन केलं नाही तर प्रचाराला येऊन सुद्धा उपयोग नाही. मग करायचं काय? म्हटले कीर्तन करू. कोण करेल कीर्तन? कोपऱ्यामध्ये गोरोबा काका उभे होते. पुढे आले आणि सांगितलं, बाबा कीर्तन करावं तर माझ्या नामदेव महाराजांनी, कारण नामदेव महाराज अनन्य साधारण भक्त आहेत. कीर्तनाची तयारी झाली. रात्री 9ची वेळ आहे, कीर्तनाला उभे राहिले. सर्व संतांची मांदियाळी कीर्तनाला उभी आहे. ऐका मायबाप, आता मात्र कीर्तन चालू होतं. कीर्तन चालू झालं, कीर्तन अगदी रंगामध्ये आलेलं आहे. आणि मायबाप ऐका ना, रंगामध्ये आलेलं ते कीर्तन, कीर्तनाची पंचपदी झाली. आणि आता मात्र त्या ठिकाणी चाल कुणी म्हणावी, कोपऱ्यामध्ये जनाबाई उभ्या होत्या आणि पुढे आल्या आणि जनाबाई सांगतात, जनी म्हणे ज्ञानदेवा बोला अभंग. मायबाप जनाबाई महाराज विश्व माऊली ज्ञानोबारायांना सांगतात की माऊली तुम्ही चाल म्हणा. ऐका मायबाप, विश्व माऊली ज्ञानोबाराय जगाची आई आहे आणि त्या जगाच्या आईला त्या ठिकाणी माझी जनाबाई सांगते की माऊली तुम्ही चाल म्हणा, म्हणजे किती अधिकार असेल. काही काही लोक म्हणतात मयूरदादा महिलांनी कीर्तन करू नये, पण ऐका, पूर्वीच्या काळीपासून संतांनी फार मोठा अधिकार माझ्या महिला संतांना दिलेला आहे. आता पंचपदी झाली, कीर्तनाला सुरुवात झाली. कीर्तन एवढं रंगात आलं की उभे असलेले पावल्या खेळत होते, पावल्या घेऊन नाचत होते, नवल नाही. ऐका ना मायबाप, त्या कीर्तनामध्ये नामदेव कीर्तन करी आणि पुढे देव नाचे पांडुरंग, विश्वाचा मालक त्या कीर्तनामध्ये नाचत होता. मायबाप नाचता नाचता एक प्रसंग घडला. नाचता नाचता देवाचा गळला पितांबर आणि सावध होई देवा ऐसा बोले कबीर. भगवंत नाचत होते आणि भगवंताचा पितांबर खाली येऊ लागला. ही गोष्ट कोपऱ्यातून कबीरदासजींनी पाहिली. देवा सांभाळा स्वतःला, पितांबर तुमचा खाली चालला. संतांनी तुम्हा आम्हाला सावध करावं नवल नाही, संत भगवंताला देखील सावध करतात. आता रात्री 9 वाजता चालू झालेलं कीर्तन पहाटेचे 4 वाजले तरी बंद झालेलं नाही. तेव्हा पहाटे 4 वाजता त्या शिवमंदिराचे पुजारी मंदिरात आले आणि त्यांनी पाहिलं तर बाबा शिवालच्या मंदिरामध्ये पांडुरंगाचं कीर्तन, त्यांना कीर्तन बंद करायचं होतं, पण आजूबाजूची ताकद पाहून घेतली. आता जर भांडणं करायचे असले तर ताकद पाहून घेणं फार महत्वाचं आहे. हा, तिकडून 10 जण आहे ना, आपण दोघं तिघं, मग त्याच्यामध्ये मजा नाही. हे दोघं होते, यांनी पाहून घेतलं आजूबाजूला ताकद किती आहे. पाहिलं तर म्हटले सर्व वारकरी आहेत, टाळकरी आहेत, माळकरी आहेत, हे आपल्याला काहीच करणार नाही. ते ब्राह्मण मध्ये गेले, आवाज केला, बंद करा हे कीर्तन. हात जोडले माझ्या संतांनी, पखवाजाचा आवाज बंद झाला. त्या ठिकाणी बाबा टाळाचा आवाज बंद झाला, पावल्या खेळणारे शांत झाले. आणि त्या ठिकाणी माझे नामदेव महाराज हात जोडून म्हणताय, बाबा करू द्या ना कीर्तन, काय अडचण आहे? त्या पुजाऱ्यांनी सांगितलं, हे महादेवाचं मंदिर आणि महादेवाच्या मंदिरामध्ये पांडुरंगाचं कीर्तन करता, हे योग्य नाही. माझे नामदेव महाराज नवे नवे संत मंडळी उदाहरण देताय, बाबा तो पांडुरंग आणि भगवान शंकर वेगळे नाही. भजन करी महादेव राम पूजी सदा शिव, राम पूजी सदा शिव शिव, भजन करी महादेव श्रीराम जय राम, भजन करी महादेव. माय बाप, भगवान शंकरजी भजन करतात तर ते रामाला प्राप्त होतं आणि राम भगवान शंकराची पूजा करतो. दोन्हीही वेगळे नाहीत, एक एकाचे हृदयी गोडी साखरेच्या ठाई. बाबा असं करू नका. पण पुजारी ऐकायला तयार नव्हते. कीर्तन करायचं आहे ना तर जा मंदिराच्या मागे मोठी जागा आहे. वाईट वाटलं माझ्या संतांना, पण भगवंताचं कीर्तन बंद होऊ नये म्हणून मायबाप सर्वांनी त्या ठिकाणी आपापली सामग्री उचलली, मंदिराच्या मागे गेले. आणि ऐका मायबाप, परत एकदा त्या ठिकाणी कीर्तनाला सुरुवात झालेली आहे. परत एकदा कीर्तन रंगामध्ये आलं. आणि ऐका मायबाप, माझ्या नामदेव महाराजांचं कीर्तन चालू होतं आणि माझ्या नामदेव महाराजांनी आलं नाही तर याला मी घरातच घेणार नाही, आणि घेतलं तर संध्याकाळचं जेवण देणार नाही. वाटच पाहत होती. 5ची गाडी आली. आता 5च्या गाडीतून एक एक प्रवासी खाली उतरायला लागले. आता त्या गाडीतून कोण खाली उतरतं? शेवटच्या गाडीमधून जे सकाळी 8 वाजेचं गेलेलं आहे, पण दिवसभर जाऊन कामच होत नाही, मग ते चेहरा उतरून एकामागं एक खाली उतरत असतात. आता झालं असं, एकामागून एक प्रवासी सगळे खाली उतरले आणि सगळ्यात शेवटी तिचा मालक उतरला. त्याला पाहिल्याबरोबर तिची तळपायाची आग मस्तकाला गेली. काय करत होते, कुठे होते? 4 फोन केले मी सकाळपासून. हा म्हटला, ओरडू नको, फार थकलोय मी, एक काम कर, कमीत कमी मला एक कप चहा पाज. चहा पाजू का तुम्हाला? हे म्हटलं, बाई चहा नको पाजू, कमीत कमी एक ग्लास पाणी तरी पाज. मग घरी गेली आणि ऐका ना, तिने पाणी आणायच्या अगोदरच विचारायला सुरुवात केली, कशी होती मुलगी? आपल्या मुलासाठी पाहायला गेलते, दिसायला सुंदर होती का? स्वयंपाक येतो का? वागायला बोलायला चांगली होती का? काही खोड तर नव्हती तिच्यामध्ये?
ऐका ना, त्या वडिलांनी सांगितलं, त्या मालकाने सांगितलं, बाई फार थकून आलोय, कमीत कमी एक ग्लास पाणी तरी पाज, मग सांगतो तुला. घाई घाईत गेली, पाणी घेऊन आली. आता पटकन सांगा कशी आहे मुलगी. त्याने सांगायला सुरुवात केली, हे बघ मुलगी फार सुंदर आहे, किती वर्णन करावं तिच्या सुंदरतेचं. अगं ऐक ना, तिचे गोरापान तिचा रंग आहे, हरिणीसारखे पाणीदार डोळे आहेत. ऐक ना, गुलाबाच्या फुलांच्या पाकळ्यांसारखे तिचे गाल आहेत, डाळिंबीसारखे ओठ आहेत. आणि अगं ऐक ना, तिने आजकालच्या मुलींसारखी बापकट केलेली नाही, तिची भुजंगासारखी लांब सडक विणी आहे, ती फार सुंदर आहे. किती वर्णन करावं तिच्या सुंदरतेचं. अगं तेही जाऊ दे, स्वयंपाक काय वर्णन करावं त्या स्वयंपाकाचं. जेव्हा त्या स्वयंपाकाचं ताट माझ्या पुढे वाढून आणलं, त्या स्वयंपाकाच्या ताटामध्ये, त्या जेवणाच्या ताटामध्ये 2-3 वाट्या होत्या. एका वाटीत गुलाबजाम होते, एकात बासुंदी होती, एकात खीर होती, एकात भाजी होती, एकात वरण होतं, आणि मध्यभागी ठेवलेली ती जी वाटी होती, काय सांगू, मी वाटच पाहत होतो, वाट पाहत होतो त्या वाटीमध्ये कोणता पदार्थ येईल. तेवढ्यामध्ये ती मुलगी एक बादली घेऊन आली, त्याच्यामधून चमचा वर काढला आणि सुंदर अशी ती कढी माझ्या ताटामध्ये वाढली. पाचवर बाबा फार गोड वर्णन करतात. त्या कढीकडे पाहून मला असं वाटत होतं की जणू काय त्या कढीच्या तरंगाकडे पाहून असं भासत होतं की जणू काय त्या कढीमध्ये कढी पत्त्याने आणि मोहरीने जणू काय आत्महत्याच केली की काय. एवढी सुंदर ती कढी, एवढी चांगली ती कढी, ती पिल्यानंतर, ती खाल्ल्यानंतर फार मन तृप्त झाल्यासारखं वाटत होतं. एवढा ती सुंदर स्वयंपाक बनवते. ऐक ना ग, मुलगी फार सुंदर आहे, फार चांगला स्वयंपाक बनवते. ही म्हटली मग आपल्या मुलासाठी पाहायला गेल ते पुढचं काही झालं की नाही. हा म्हटला पुढचं ऐकून घेत जावं. बायकांना मध्ये मध्ये बोलायची सवय असते, हो की नाही? फक्त मला सोडून. हा, तो म्हटला हे बघ मुलगी फार सुंदर आहे, फार सुंदर आहे, पण तिच्या नाकाला शेंडाच नाही, नाक नाही तेने वाया गेली. काय ती करावी 32 लक्षणे, नाक नाही तेने वाया गेली. म्हणजे तिच्याकडे सर्व काही होतं, पण नाकाला शेंडा नसल्यामुळे, नाक नसल्यामुळे तिच्या सौंदर्याला काहीच महत्व उरलं नाही. म्हणून नाक हे फार महत्वाचं आहे. ऐका माय बाप, आपण, मी सांगून जाईन तुम्हाला, आपण सौंदर्याकडे फार जास्त लक्ष देतो आणि जर खरा विचार केला तर मायबाप हे प्रापंचिक, हे माईक सौंदर्य पाहण्यापेक्षा भगवंताच्या सौंदर्याकडे आपण लक्ष दिलं पाहिजे. किती सौंदर्य आहे भगवंताकडे वर्णन करतात संत. राजस सुकुमार मदनाचा पुतळा, रवी शशिकला लोपलिया, रवी शशिकला लोपलिया, राजस सुकुमार मदनाचा पुतळा, राजस सुकुमार मदनाचा पुतळा. माय बाप फार सुंदर विश्वाचा मालक आहे. जेव्हा वृंदावनामध्ये आम्ही भागवताचं प्रशिक्षण घेत होतो तेव्हा आमच्या गुरुजींनी एक गीत आम्हाला शिकवलं होतं. अगदी एक कडवं म्हणून दाखवणारे सर्वांनी टाळी वाजवून माझ्या मागे म्हणायचं.